नमस्कार, या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण पाहत आहात कूट प्रश्न गणित या विषयातील काही शब्दांच्या अदलाबदलीमधील काही प्रश्न आहेत. तर हे पोलीस भरतीसाठी महत्त्वपूर्ण आहेत. प्रश्न पहिला, घोड्याला गाढव म्हटले, गाढवाला हत्ती म्हटले, हत्तीला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर पाटीवरून मडके कोण वाहून नेतो? तर या प्रश्नाचे जो उत्तर आपल्याला द्यायचे असेल तरच्या पुढचा प्रश्न जो आहे आपल्याला विचारलेला, तर पाटीवरून मडके कोण वाहून नेतो? मडके वाहून नेणारा कोण? गाढव. मग गाढवाला येथे या प्रश्नामध्ये काय म्हटलेले आहे? हत्ती. म्हणून या प्रश्नाचे उत्तर येईल हत्ती. हत्ती म्हणजेच गाढवाला येथे या प्रश्नामध्ये हत्ती म्हटलेले आहे. प्रश्न 2,
गायीला म्हैस म्हटले, म्हैसला कुत्रा म्हटले, कुत्र्याला मांजर म्हटले, तर चोर आल्यावर कोण भुंकतो? या प्रश्नाचे उत्तर जर आपल्याला द्यायचे असेल तर तरच्या पुढचा प्रश्न आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चोराला कोण भुंकतो? कोण भुंकणारा आहे? कुत्रा. मग कुत्र्याला काय म्हटलेले आहे आपल्या प्रश्नामध्ये? मांजर. मग चोर आल्यानंतर मांजर भुंकेल, म्हणजेच आपल्या पर्यायामध्ये दिलेल्या 4 नंबरचा जो क्रमांक आहे मांजर, हे आपले उत्तर बरोबर धरता येईल, कारण येथे कुत्र्याला मांजर म्हटलेले आहे. आकाशाला जमीन म्हटले, जमिनीलाच पर्वत म्हटले, पर्वतालाच पाणी म्हटले, तर पक्षी कुठे उडतो? पक्षी हा रिअलीमध्ये आकाशात उडतो. मग आकाशाला या प्रश्नामध्ये काय म्हटलेले आहे? जमीन. तर या दिलेल्या पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर येईल, म्हणजे जमीन. तर आकाशाला काय म्हटलेले आहे? जमीन. प्रश्न क्रमांक 4, तांदळाला साखर म्हटले, साखरेला मीठ म्हटले, मिठाला गहू म्हटले, तर चहा गोड करण्यासाठी काय घालतात? तर आपण चहा गोड करण्यासाठी काय टाकतो? साखर. मग साखरेला येथे काय म्हटलेलं आहे? मीठ. मग या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 2 मीठ, म्हणजेच या प्रश्नामध्ये साखरेला मीठ म्हटलेले आहे, तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 5, सूर्याला चंद्र म्हटले, चंद्राला नक्षत्र म्हटले, नक्षत्राला तारा म्हटले, तर दिवसाचं उजेड कोण देतो? तर दिवसा उजेड कोण देतो? सूर्य. मग येथे सूर्याला काय म्हटलेले आहे? चंद्र. मग पर्याय क्रमांक 1 हे आपले उत्तर बरोबर येईल, म्हणजे सूर्याला येथे चंद्र म्हटलेले आहे. प्रश्न 6, पेनला पुस्तक म्हटले, पुस्तकाला टेबल म्हटले, टेबलाला खुर्ची म्हटले, तर लिहायला काय लागते? तर रिअलमध्ये लिहायला काय लागते आपल्याला? पेन. मग पेनला येथे काय म्हटलेले आहे? पुस्तक. मग आपल्या प्रश्नाचे उत्तर पुस्तक हे बरोबर येईल, पर्याय क्रमांक 2, कारण येथे पेनला पुस्तक म्हटलेले आहे. प्रश्न क्रमांक 7. कारला घोडा म्हटले, घोड्याला हत्ती म्हटले, हत्तीला गाढव म्हटले, तर शर्यतीत कोण धावतो? रिअलमध्ये शर्यतीत कोण धावतो? घोडा. मग घोड्याला काय म्हटले आहे या प्रश्नामध्ये? हत्ती. तर पर्याय क्रमांक 3 हत्ती हे उत्तर बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 8. आंब्याला केळ म्हटले, केळ्याला द्राक्षे म्हटले, द्राक्षाला सफरचंद म्हटले, तर पिवळं फळ कोणतं आहे? तरच्या पुढचा प्रश्न, पिवळं फळ कोणता आहे? कोणता आहे? आंबा. मग आंब्याला म्हटले आहे केळी. मग या प्रश्नाचे उत्तर केळी हे पर्याय क्रमांक 2 हे बरोबर येईल. प्रश्न 9. जलाला अग्नी म्हटले, अग्नीला वायू म्हटले, वायूस पृथ्वी म्हटले, तर तहान भागवायला काय लागते? तर आपण तहान लागल्यानंतर पाणी पितो. मग येथे पाण्याला काय म्हटले आहे? पाणी म्हणजे जल, तर अग्नी. या प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर येईल, कारण इथं जलाला अग्नी म्हटलेले आहे. प्रश्न क्रमांक 10. गाडीला सायकल म्हटले, सायकलला मोटार म्हटले, मोटारला ट्रेन म्हटले, ट्रेनला बैलगाडी म्हटले, तर रुळावरून काय चालते? रिअलमध्ये रुळावरून काय चालते? तर ट्रेन. मग या प्रश्नामध्ये आपल्याला ट्रेनला काय म्हटलेले आहे? बैलगाडी. मग रुळावरून काय धावेल? बैलगाडी. मग आपल्याला या प्रश्नामध्ये दिलेल्या पर्यायामध्ये बैलगाडी हे उत्तर बरोबर येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आपल्याला बरोबर मानता येईल. अशाच नवनवीन प्रश्नांचे तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.